नमस्कार मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती जॉबविषयी व्हिडिओ बघत आहोत. आपण आपल्या AKTech Marathi या यूट्यूब चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन सगळ्यात आधी मिळतील. तर मित्रांनो, आजचा जो टॉपिक आहे आज जॉबविषयी आहे. तर मित्रांनो, बघूया आपण आजचा जॉब आहे तो कसल्या रिलेटेड आहेत आणि त्याचे पूर्ण डिटेल्स आपण बघूया. तुम्ही त्याला अप्लाय कसं कराल, काय कराल ते सगळं आपण बघूया. तर तुम्हाला मी मा AKTech Marathi हे या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटून जाईल. तुम्ही इथं गुगलला सिम्पली सर्च पण करू शकता. इथून तुम्ही AKTech Marathi search करायचं मित्रांनो. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं पहिली वेबसाईट दिसून जाईल, जी की आपली AKTech मराठीची आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही आपल्या वेबसाईटवरती येऊन जाल. तर वेबसाईटवरती आल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं सिम्पली जॉब्सवरती क्लिक करायचं आहे. जॉबवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पहिलं पेज दिसेल, या पेजवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल मित्रांनो की भरती कसल्या संदर्भात आहेत. तर FCI भरती चोवीस विविध पदांसाठी ऑनलाईन अर्ज करा. तर मित्रांनो, FCI काय आहे हे संपूर्ण डिटेल्स आपण आता इथं बघूया. इथंच तुम्ही संपूर्ण डिटेल्स वाचून घ्यायची मित्रांनो, इथं बघू शकता. तर आता तुम्हाला एफ सी आयबद्दल सांगतो. FCI ही भारतीय अन्न अन्न महामंडळ ही भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन झालेली स्वायत्त संस्था आहे. एफ एस एस आयची स्थापना अन्न सुरक्षा आणि मानक कायदा दोन हजार सहा अंतर्गत करण्यात आलेली आहे, जो भारतातील अन्न सुरक्षा नियम यांच्याशी संबंधित एकत्रित कायदा आहे. तर मित्रांनो, आता आपण याची बघूया, याच्यात FCI रिक्वायरमेंटची जी जाहिरात आहे ते कसं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, यात तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. कंपनीचं नाव आहे फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. इथं मेल आणि फिमेल दोघं एलिजिबल आहेत. Job location across of India. Official website तुम्हाला इथं खाली मेन्शन केलेली आहे. तर मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता फीस वगैरे पण दिलेली आहे. जनरल आणि ओ बी सीला अडीचशे रुपये फी आहे आणि एस सी आणि एस टीला इथं फी नाही आहे मित्रांनो. ओके, इथं तुम्ही वॅकेन्सी आणि एज लिमिट बघू शकता. तर इथं बघू शकता वॅकेन्सी कस कसले आहे, म्हणजे इथं जॉब कस कस म्हणजे इथले जे पोझिशन आहेत ते कसले आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही फूड सेफ्टी ऑफिसरचं पण आहे, फूड असिस्टंटचं आहे, कम्प्युटर ऑपरेटर आहे, असिस्टंट क्लार्क, हेल्पर आणि पिओन अशा टोटल मिळून पाच हजार आठशे प्लस जागा आहेत मित्रांनो. इथं तुम्ही अप्लाय करू शकता. तर अर्ज करण्याची पद्धत पण इथं दिलेली आहे. अर्ज करण्याची पद्धत आणि निवड प्रक्रिया, इथं तुम्हाला एक ऑनलाईन परीक्षा दिली जाईल आणि परीक्षा दिल्यानंतर तुमची दस्तावेज म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होतील. तर इथं तुम्ही बघू शकता आता एफ सी आयसाठी वेतन श्रेणी, त्याच्यात तुम्हाला पेमेंट किती भेटणार आहे मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता. अठ्ठावीस हजार दोनशे तर एकोणऐंशी हजार दोनशे रुपये इथं पेमेंट तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्ही एफ सी आयसाठी वय मर्यादा किती असणार आहे, किमान अठरा वर्ष, कमाल चाळीस वर्ष. एफ सी आयसाठी आवश्यक कागदपत्र, उमेदवार दहावी किंवा बारावी आणि पदवीधर उत्तीर्ण असावा. ओके, म्हणजे तुम्ही इथं दहावी किंवा बारावी आणि पदवीधर जरी असाल तर तुम्हाला इथं जॉब भेटणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, वेबसाईटवरती आपल्या AKTech Marathi वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला सगळी माहिती वाचून घ्यायची मित्रांनो. माहिती वाचल्यानंतर तुम्हाला इथं सिम्पली जर अप्लाय करायचं असेल तर इथं अप्लाय हेरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्याच्यावर तुम्ही येऊन जाल. इथं तुम्ही हे क्लोज करून टाकायचं आहे आणि ही त्याच्या क्लोज केल्यानंतर तुम्हाला इथं सांगायचं राहिलं मित्रांनो, ऑनलाईन अर्ज अर्ज करण्याची सुरुवात तारीख दहा जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सुरू होणार आहे मित्रांनो. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस आहे. तर मित्रांनो तुम्ही हे जानेवारी महिन्यामध्ये अप्लाय करू शकता. तर तुम्ही इथं अप्लाय इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊन जाल आणि या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथं वर्तमान भरती म्हणून एक ऑप्शन दिसतंय, तुम्हाला इथं दाखवतो. इथं वर्तमान भरतीवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही जेव्हा दहा जानेवारीपर्यंत दहा जानेवारीच्या दिवशी किंवा दहा किंवा बारा जानेवारीला इथं तुम्ही अप्लाय कराल तर तुम्हाला इथं ती नोटिफिकेशन दिसून जाईल. तर मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी AKTech Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळतील. आणि आपण या यूट्यूब चॅनलवरती ऑनलाईन जॉब, ऑनलाईन पैसे कसे कमवायचे, यूट्यूबविषयी माहिती आणि सरकारी योजनाविषयी पण आपण इथं बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहे, बरीचशी माहिती देत असतो. तर मित्रांनो व्हिडिओ बघण्यासाठी thanks. जय हिंद, जय महाराष्ट्र.